लॉर्ड्स या ऐतिहासिक मैदानावर भारत आणि इंग्लंड यांच्यात झालेल्या कसोटी सामन्यात इंग्लंडने टीम इंडियाला फक्त बावीस रन्सनी पराभूत केले. कसोटीत टीम इंडियाला विजय मिळवून देण्यासाठी जसप्रीत बुमराह याने घेतलेल्या पाच विकेट्स आणि त्यासोबतच के एल राहुल याचं शतक आणि रवींद्र जडेजा यांचे दोन्ही डावातील आक्रमक अशी अर्धशतकं एवढी झुंज सुद्धा पुरेशी ठरली नाही. टीम इंडियाच्या पराभवाचं अगदी खोलात जाऊन बारीक विश्लेषण जर केलं तर अनेक वेगवेगळी कारणं समोर येऊ शकतात. पण भारताच्या टीमचा कॅप्टन शुभमन गिल याने दोन मोठ्या चुकांवर बोट ठेवत पराभवाचं विश्लेषण केलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. लॉर्ड्स येथील कसोटी मॅचमध्ये इंग्लंडकडून टीम इंडियाला फक्त एकशे त्र्याण्णव रन्सचं अगदी किरकोळ आणि सोपं लक्ष होतं. त्याला उत्तर देताना चौथ्या दिवशी भारताने चार विकेट्स घालून केवळ अठ्ठावन्न रन्स केल्या होत्या. त्यामुळे शेवटच्या दिवशी मॅच जिंकण्यासाठी भारताला एकशे पस्तीस रन्स अजून हवे होते. मॅचच्या शेवटच्या दिवशी पहिल्या सेशनमध्ये भारताने अजून चार विकेट्स घालून आपला पराभव निश्चित केला. पण एवढं असताना सुद्धा रवींद्र जडेजा सोबत जसप्रीत बुमराह आणि सो मोहम्मद सिराज यांनी चांगली पार्टनरशिप करून मॅच भारताच्या बाजूने झुकवण्याचा आणण्याचा एक चांगला प्रयत्न केला, पण विजय साध्य झाला नाही. सरतेशेवटी अवघ्या बावीस रन्सने झालेल्या पराभवानंतर कॅप्टन शुभमन गिल चांगलाच निराश झाला. त्याने या अशा पराभवाच्या कारणांवर उघडपणे वक्तव्य केलेलं आहे. मॅच संपल्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये कॅप्टन शुभमन गिलने दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले, जे या मॅचमध्ये टीम इंडियाच्या पराभवात महत्त्वाचे ठरले. गिल म्हणाला की आम्ही चौथ्या दिवशी एक तास आणि पाचव्या दिवशी एक तास चांगले खेळलोच नाही. टीमच्या पहिल्या टॉप ऑर्डरने या मॅचमध्ये अजिबात चांगली कामगिरी केली नाही, परफॉर्मन्स खराब राहिला. टॉप ऑर्डरने किमान तीस ते चाळीस रन्स अजून करा जास्त करायला हवे होते. या सिरीजमध्ये पहिल्यांदाच टॉप ऑर्डर अपयशी ठरली. तसंच गिलने याने दुसरं कारण सांगितलं की मॅचमध्ये टीम इंडियाने एकूण त्रेसष्ट एक्स्ट्रा रन दिलेत. या त्रेसष्ट रनमध्ये छत्तीस रन्स बायचे होते. दुसऱ्या इनिंगमध्ये फक्त पंचवीस रन्स बायमधून आले. भारताच्या पराभवाचे बावीस रन्समुळे झाला. या उलट इंग्लंडने दोन्ही इनिंगमध्ये फक्त तीस एक्स्ट्रा रन दिले, ज्यामध्ये तीन रन हे बायमधून आले होते. गिल याने विकेट किपरचा उल्लेख न करता सांगितलं की टीम इंडियाने आता फिल्डिंगमध्ये सुधारणा केलेली आहे, तरीही काही अनावश्यक चुका ह्या सुधारल्या पाहिजेत. आपल्या प्लेअरला काही फोर हे थांबवता आले असते, पण तसं झालं नाही आणि टीम इंडियाचा सरतेशेवटी पराभव झाला. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.